काय मग उरणकर, बरा मा? तुम्हाला आता प्रवास करायचा आहे मुंबईच्या लोकल ट्रेनने. लेजेंडरी सीट्स, लेजेंडरी कलर आणि लेजेंडरी हँडल्स. उरणकरांचे स्वप्न मात्र पूर्ण झाले आहे. दिसला समोर हाच तो अटल सेतू, दिघा गाव. श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो फ्रॉम Uran railway station. काय मग उरणकर, बरा मा? आतापर्यंत तुम्ही प्रवास केला आहे ठाणे पनवेलपर्यंत एसटीने, गाडीने, इतर काही वाहनांनी, पण तुम्हाला आता प्रवास करायचा आहे नेरूळ बेलापूरपर्यंत मुंबईच्या लोकल ट्रेनने, तेही 15 ते 20 रुपयात. 12 जानेवारी 2024 रोजी आपल्या भारताचे पंतप्रधान यांनी महाराष्ट्रातले तीन मोठे प्रकल्प उद्घाटन केले. पहिला म्हणजे मुंबई ते नवी मुंबई 20 मिनिटात पोहोचणारा अटल सेतू हा सागरी महामार्ग. दुसरा ठाणे ते ऐरोलीमधल्या दिघागाव रेल्वे स्टेशनचे उद्घाटन आणि खारकोपर ते उरण असा 15 किलोमीटरचा लोहमार्ग याचे उद्घाटन. तर यांपैकी नेरूळ ते उरण आणि बेलापूर ते उरण अशी लोकल सेवा सुरू झाली आहे, पण मी मात्र प्रवास करणार उरण रेल्वे स्टेशन ते थेट नेरूळपर्यंत वाया खारकोपर ही लाईन पकडत. एकच मार्ग आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. उरणपासून कोणकोणत्या लोकल सेवा सुरू आहेत, टायमिंग, तिकीट भाडे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणती स्टेशन घेत जाणार थेट नेरूळ किंवा बेलापूरपर्यंत, संपूर्ण माहितीचा प्रवास होईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी जे कोणी आहेत उरणचे यार नक्कीच कमेंट करा #आमचं उरण. करंट टायमिंग 2:45 झाले दुपारचे आणि मी उरण रेल्वे स्टेशनच्या बाहेरच आहे. बघू शकता लॉट ऑफ सर्वात मोठा पार्किंग स्पेसियस एरिया आणि स्टेशनच्या बाहेरचा परिसर, बाहेरील सर्व या बिल्डिंगी ज्यात RPF, police Thane आणि त्या साईडला तिकीट काउंटर आहे. तिकीट काढतानाच तुम्हाला टाइम टेबल दिसेल की उरणपासून कोणकोणते लोकल किती वाजता आहेत. सोबत ॲटोमॅटिक वेंडिंग मशीन जे आपण काढतो स्कॅन करून तिकीट, तीवाले देखील उपलब्ध आहे. दोनच काउंटर आहेत, 1 आणि 2 नंबर. सोबत टॉयलेट, बाथरूम एकदम प्रेशियस टाईप बनवलं आहे. येणाऱ्या काळात कोणकोणत्या सोयीसुविधा तुम्हाला या उरण स्टेशनवरती दिसतील त्याचा एक आराखडा, पण यापैकी अजून तरी काही सुरू नाही, सोडलं तर फक्त तिकीट घर आणि टॉयलेट, पार्किंग आणि पिकअप ड्रॉप अवेलेबल आहेत. सध्या तरी फलाटला जाण्यासाठी भुयारी मार्गाचाच आपण वापर करायचा आहे. दोन मार्ग आहेत, हा एक आणि त्या साईडने एक, दोन असे भुयारी मार्ग आहेत फलाट क्रमांक 1 आणि 2 नंबर जाण्यासाठी. आणि सध्या तरी उरणपासून दोनच सेवा उपलब्ध आहेत लोकल सेवा, एक नेरूळ आणि दुसरी बेलापूर. फलाट क्रमांक 1 नंबरला लागली आहे बेलापूर 3 वाजताची आणि 2ला लागली आहे नेरूळ 4ची. 1 तासाचा फरक आहे. 12 डब्यांची लोकल ट्रेन. चला स्टेअर चढून जाऊया वरती फलाट क्रमांक 2 नंबरला. या स्टेशनचे कालच इनॉग्रेट करण्यात आले. मस्तपैकी गोंड्यांची फुलांनी हारबीर सजवून उद्घाटन करण्यात आलं होतं. आणि उरण येते वेळी मला जी ट्रेन मिळाली तीच रिटर्नला आहे नेरूळसाठी. आणि येस, मुंबईची जुनी EMU local train तुम्ही प्रवास केला असेल 2010-8 पूर्वी. समोरून चालत आल्यानंतर या ठिकाणी होतो या स्टेशनचा दी एंड, अगदी ह्या रूटचा पण सुंदर असा आजूबाजूचा परिसर आहे. आणि आपली नेरूळ लोकल, वा भाई वा, जुन्या काळातल्या ट्रेनमधून प्रवास करायची इच्छा पुन्हा एकदा पूर्ण झालेली आहे. धन्यवाद सेंट्रल रेल्वे. काही फॅन चालू आहेत, आपण बंद करू. थोडं मस्त वाटतं, एकदम रिलॅक्स शांत अशा उरण रेल्वे स्टेशनवर अद्यापही बऱ्याच सुविधा अपुऱ्या आहेत, फक्त लोकल सेवा सुरू आहे तेवढंच पुरेसं. दुपारी 4चा टायमिंग असून नेरूळसाठी अजून 1 तास आहे, कारण 4:45ला सोडेल आपल्याला थेट नेरूळ स्टेशनला. आतापर्यंत नेरूळ ते खारकोपर अशी 12.5 किलोमीटरची रेल्वे लाईन सुरू आहे, पण तीच आता एक्सटेंड करत उरणपर्यंत आणली. म्हणजे ज्या ट्रेन सुटायच्या नेरूळपासून खारकोपरपर्यंत तोच टायमिंग, तीच वेळ, त्याच मिनिटात उरणपर्यंत आणली जाते. याचा अर्थ नेरूळ ते उरण दिवसातून 10 फेऱ्या आणि बेलापूर ते उरणपर्यंत देखील 10 फेऱ्या, अशा टोटल येऊन जाऊन येऊन जाऊन 40 फेऱ्या होतात. अद्याप तरी याच सेवा सुरू आहेत. येणाऱ्या काळात ठाणे किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी देखील सेवा सोडण्यात येईल. उरण ते नेरूळ दरम्यान टोटल 10 स्टॉप आहेत. कोणकोणते असतील ते आपण पुढे बघूयाच, कारण हे जे स्टॉप आणि आजूबाजूचा परिसर आहे ना भाई, चार चांद लागणार आहेत. ह्या ट्रेनमध्ये आल्यावर मला खरंच यार लेजेंडरी सीट्स, लेजेंडरी कलर आणि लेजेंडरी हँडल्स यांचे दर्शन झाले. जबरदस्त. टायमिंगबद्दल बोलायचे झाले तर उरणवरून पहिली ट्रेन रवाना होईल सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी आणि शेवटची लोकल 21:55, अर्थातच 9:55, म्हणजे सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत उरण स्टेशनपासून लोकल सेवा सुरू राहील नेरूळ आणि बेलापूरसाठी. तुम्ही या साईडला फोटो पाहू शकता, यामध्ये सर्व टाइमटेबल मेन्शन केलं आहे की नेरूळसाठी लोकल किती वाजता येईल किंवा किती वाजता जाईल, सोबत बेलापूरला सुद्धा. तर हे टाइमटेबल फॉलो करून तुम्ही उरण ते नेरूळ किंवा बेलापूर असा प्रवास करू शकता. ठीक दुपारी 4 वाजता आपली ट्रेन रवाना होती आहे उरण स्टेशनवरून. आणि फायनली उरणकरांचे स्वप्न मात्र पूर्ण झाले आहे. गणरायाचं नामस्मरण करत आपल्या आजच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
उरणवरून निघताच फक्त 2 ते 3 मिनिटात स्टेशन आलं दुसरं, ते म्हणजे द्रोणागिरी. जे कोणी आहे द्रोणागिरीचे नक्कीच कमेंट करा, हॅशटॅग आमचं द्रोणागिरी. द्रोणागिरी पर्वत नाव ऐकलं असेलच, नवी मुंबईतल्या उरण टाउनमधील रायगड जिल्ह्यात येतो आणि हेच ते द्रोणागिरी. आताची जी स्टेशनं बांधण्यात आली आहेत ना, द्रोणागिरी म्हणा, न्हावाशेवा, पुढे बामडोंगरी, खारकोपरच्या पुढे, तर ही सगळी पावसामध्ये बघण्यासारखी आहे, कारण या ठिकाणी चारी बाजूने भरणार हिरवगार हिरवगार दृश्य आणि त्यामधून उरण लोकलचा प्रवास तर बाई नादच करा.
10 मिनट नेरळ जाने वाली है.
आत्ताचे आलेले स्टेशन न्हावाशेवा. मुंबई ते नवी मुंबई असा MTHL म्हणजे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक रोड हा देखील सागरी महामार्ग सुरू झालेला आहे, ज्याला बोलू आपण अटल सेतू. या अटल सेतूचे आपल्याला पुढे नक्कीच दर्शन होईल बिफोर खारकोपर. येणारा स्टॉप आता रांजणपाडा, पण त्याआधी लागतात JNPT, पलीकडे आहे JNPT road.
चला रांजणपाडा. रांजणपाडाला आल्यावर आम्हाला समोरून ट्रेन क्रॉसिंग झाली नेरूळला जाणारी, म्हणजे आली आहे नेरूळवरून आणि बरोबर बेलापूरच्या 1 तासाने सुटणार समोरची लोकल. ज्या ट्रेन पास होतात उरणच्या दिशेने त्या येतात फलाट क्रमांक 1 नंबरला आणि नेरूळ बेलापूरसाठी 2 नंबरला. लक्षात ठेवा, 1 नंबर उरण तर 2 नंबर नेरूळ बेलापूर. उरणपासून निघाल्यानंतर आपण आतापर्यंत टोटल 3 स्टॉप पाहिले. पहिला लागला द्रोणागिरी, पुढे न्हावाशेवा, तिसरा रांजणपाडा. आता येणारा स्टॉप तो म्हणजे खारकोपर. पण या दरम्यान अजूनही स्टेशन आहे, त्याचे बांधकाम पूर्णपणे झाले नाही, अगदी नाव सुद्धा मिळाले नाही, नाव काय असेल काय माहीत नाही. पण नेक्स्ट स्टॉप रांजणपाड्याच्या नंतर आहे खारकोपर. दिसला समोर हाच तो अटल सेतू. एक लाईन पास होते, पुढे जाऊन मिळते न्हावाशेवा. अँड येस, आपला पुढचा स्टॉप खारकोपर. इथपर्यंत लोकल सेवा सुरू होती, आता पुढे एक्सटेंड केली उरणपर्यंत. म्हणजे खारकोपर ते उरण असा 15 किलोमीटरचा फेज पूर्ण केला आहे 3 ते 4 स्टॉप घेऊन. येस, खारकोपर. तिकीट भाडे जास्त नाही, फक्त आणि फक्त 15 ते 20 रुपयात तुम्ही प्रवास करू शकता उरण ते नेरूळ किंवा बेलापूर ते उरण. किती? 15 ते 20 रुपयात. सकाळी मुलुंडवरून निघालो तेव्हा मला डायरेक्ट तिकीट नाही मिळाली, तर नेरूळपर्यंत रिटर्न तिकीट 30 रुपये आणि नेरूळ ते उरण रिटर्न 30 रुपये, म्हणजे सिंगल 15 रिटर्न 30 रुपये असे तिकीट भाडे आहे.
बामण डोंगरीवर आल्यानंतर पूर्णपणे ट्रेन पॅक झाली, फुल टू फुल पॅक. पोचलो बाबा इथं तर सीवूड धारावी या ठिकाणी आणि आता आपला येणारा शेवटचा स्टॉप नेरूळ. याचा अर्थ उरण ते नेरूळ या दरम्यान टोटल 8 स्टॉप आहेत. त्या 8 मधील फक्त 2 सोडले तर बाकी सर्व 6 ठिकाणी ट्रेन हॉल्ट घेते. द्रोणागिरी, न्हावाशेवा, रांजणपाडा, बामणडोंगरी, खारकोपर आणि सीवूड.
ब्लॉग काढला का? व्हिडिओ काढतो.
वाजले बरोबर बरोबर दुपारचे 4:43 आणि आपण 43 मिनिटांमध्ये प्रवास केला उरण ते नेरूळ, म्हणजे 28 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी लागतात 43 मिनिटे. आता ही ट्रेन आली खरी 43 मिनिटांमध्ये, 40 मिनिटाचा हॉल्ट घेत 5:30ला रवाना होईल पुन्हा एकदम उरणसाठी. अजून एक महत्त्वाचं, ज्या ट्रेन पास होतात नेरूळपासून उरणसाठी त्या लागतात फ्लॅट क्रमांक 5 नंबरला. उरण ते नेरूळ असा 28 किलोमीटरचा 43 मिनिटांमध्ये केलेला प्रवास तो सुद्धा 15 रुपयात कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि आता मस्तपैकी नाश्ता करून घेतो, कारण जायचं आहे थेट ठाणे ते ऐरोलीमधल्या नवीन स्टेशनचे उद्घाटन झालेल्या दिघा गाव या ठिकाणी भेट द्यायला. स्वागत आहे सर्वांचे ठाणे ते ऐरोली दरम्यान सुरू झालेल्या नवीन स्टेशन अर्थातच दिघा गाव. तर सर्वात आधी जे कोणी आहेत दिघा गावचे नक्कीच कमेंट करा हॅशटॅग आमचं दिघा. ज्या प्रकारे उरण मार्गाचे उद्घाटन झाले 12 जानेवारीला, त्याचप्रमाणे दिघा गाव या स्टेशनचे देखील उद्घाटन झाले 12 जानेवारीला दुपारी 3च्या नंतर. आणि ज्या ट्रेन पास होतात ठाणे किंवा पनवेल, वाशी, नेरूळ त्या सर्व ट्रेनना थांबा या ठिकाणी दिला आहे, पण टायमिंगमध्ये मात्र मागे पुढे मागे पुढे 100% होणार. दिघा गावचा असा काही बोर्ड, दिघा गाव, मराठी, हिंदी, इंग्लिश, 2 फलाट आहेत. इन फ्युचर ह्या दोनचे पुढे 4 होऊ शकतात, 1 2 तिकडे, 3 4 इकडे. दिघा गावचा हा छोटासा प्रिव्ह्यू कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि लवकरात लवकर स्वच्छता होऊन जाऊन दे.
अशी आम्ही अपेक्षा करतो. मग तुम्हाला उरण ते नेरूळ असा लोकल ट्रेनचा 15 रुपयातला प्रवास कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि जे कोणी आहेत उरणचे, द्रोणागिरी, पुढे नावाशेवा, रांजणपाडा, तर या लोकांनी आवर्जून या लोकल सेवेचा पुरेपूर फायदा घ्या. बाकी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. चॅनलला नवीन भेटेल असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.